मी मराठी मुलगी म्हणजेच कोमल आपले सर्वांचे एका नवीन व्लॉगमध्ये स्वागत करत आहे. दिवाळीत लक्ष्मीपूजनाला खूप महत्त्व आहे. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवर येऊन ज्या घरात स्वच्छता, दिवे आणि श्रद्धा असते त्या घरात वास करते असं मानले जाते. लक्ष्मीपूजनाने घरात आनंद, शांती आणि समृद्धी येते. हा दिवस आपल्याला स्वच्छता, एकता आणि चांगल्या कर्माचे महत्त्व शिकवते. म्हणूनच लक्ष्मीपूजन हे दिवाळीचे एक मुख्य आकर्षण आहे. तर आज आपण बघणार आहोत लक्ष्मीपूजन कसे करायचे, पूजेची मांडणी कशी करायची. अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये आपण पूजेची तयारी बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण घर स्वच्छ करून घ्यावे, पूजेची जागा फुलांच्या माळांनी आणि लाईट लावून सजवून घ्यावी. पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य आपण एका जागेवर ठेवावे, जसे की ताट, कलश, नारळ, फुलं, अगरबत्ती, दिवा, तांदूळ, कुंकू, हळद, फळं आणि मिठाई सगळं आपण साहित्य तयार ठेवा. कोणतीही पूजेची सुरुवात करताना आपण 3 वेळा पाणी प्राशन करून पूजेसाठी सुरुवात करावी. सर्वप्रथम कलश स्थापना करून घ्यावी आणि पूजेची सुरुवात करावी. समई लावून पूजेची मांडणी करण्यासाठी सुरुवात करावी. आजकाल लक्ष्मी मातेसाठी बाजारात रेडीमेड वस्त्र खूप आलेले आहेत, पण मला ते वस्त्र न मिळाल्यामुळे मी घरातीलच एका लाल रंगाचे पीस घेऊन त्याच्या घड्या घालून त्याचं वस्त्र तयार केले. कलशामध्ये पाणी भरले, हळदी कुंकाचे उभे पट्टे तयार केले. त्यानंतर लक्ष्मीचा मुखवटा लावून घेतला, तिला दागिने घातले आणि सुंदर असे लक्ष्मी मातेचे रूप आता दिसायला लागले होते. त्यानंतर कलशाची स्थापना केली, वर आंब्याची पानं ठेवली, नारळ ठेवून ओम गणेशाय नमः म्हणत कलशाची पूजा केली.
त्यानंतर गणेशाचे पूजन केले. पंचामृत आणि पाणी टाकून पूजा केली. चौरंगावरती खाऊची पाने ठेवली, त्यावर तांदूळ टाकून गणेशाची स्थापना केली. त्याचप्रमाणे लक्ष्मी, बाळकृष्णाची पूजा करून त्यांची देखील स्थापना केली. लक्ष्मीपूजनात धान्यांच्या राशीचेही अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. पाटावर लाल रंगाचे सुंदर असे वस्त्र टाकून घेतले, त्याच्यावर धान्यांच्या राशीची सुरेख अशी सजावट केली. देवांसाठी फराळ ठेवला आणि सर्वात शेवटी म्हणजे पाटाभोवती रांगोळी काढून घेतली, फुलांची सजावट करून घेतली.
घराच्या अंगणात देखील रांगोळी काढली. आता घर अगदी सुंदर आणि प्रसन्न झाले होते. साधारणतः 1 ते 1.5 तासात आपण पाहिले की लक्ष्मी पूजेची मांडणी आणि पूजा कशी आपण संपन्न केली. आणि मग मी आणि घरातील सर्व लोकांनी लक्ष्मीचे पूजन केले. अथांगची मध्ये मध्ये लुडबुड नेहमीप्रमाणे सुरूच होती. घरातील देवाची, लक्ष्मीची पूजन झाल्यानंतर गाडीचीही पूजा केली.
सुंदर शेंदुराची. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी गागरिया.
त्यानंतर आम्ही सर्वांनी आरती केली, थोडेसे फोटोशूटही केले. आणि आता दरवर्षीप्रमाणे आमचा ठरलेला मेनू म्हणजेच मसाले भात, कांदा भजी आणि गोड शेवईचे जेवण करून आम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवसाची सांगता केली.
धन्यवाद तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यासाठी.